EVMवर आता जे बोलत आहेत त्यांना EVMचा खरा अर्थच कळला नाही. EVM म्हणजे every vote against mulla हा त्याचा खरा फुलफॉर्म आहे, असे खळबळजनक विधान मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नामदार नितेश राणे यांनी सांगलीत बोलताना केले. ते सांगली येथे आयोजित केलेल्या हिंदू गर्जना सभेच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी कामगार मंत्री सुरेश खाडे, शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार नितीन राजे शिंदे, दिनकर पाटील, भाजपा महिला आघाडीच्या नेत्या नीता केळकर, स्वाती शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मी स्वतः हिंदू मतांवरच निवडून आलोय. मी मोहल्यात गेलोच नाही. मला काही फरक पडला नाही. मला हिंदूंनी मतदान केले, आमदार झालो आणि आता मंत्री झालोय. मी हिंदू मतांवरच निवडून आलो आहे. विरोधक EVMवर आता बोलत आहेत, पण EVM म्हणजे every vote against mulla असे खळबळजनक विधान नितेश राणे यांनी केले आहे. इंडिया आघाडीवर टीका करताना मंत्री नितेश राणे म्हणाले की ही इंडिया अलायन्सला नेताच नाही. ओमर अब्दुल्ला यानेही असेच म्हटले आहे. तर शरद पवार RSSचे कौतुक करत आहेत. शरद पवार देर आये मगर दुरुस्त आये है. इंडिया अलायन्सचे आता अस्तित्व उरले नाही, ती संपली आहे. तिला आता हार घालून श्रद्धांजली वाहण्याची वेळ आली आहे, अशी खरमरीत टीका नितेश राणे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केली आहे. 26/11च्या हल्ल्याच्या वेळी किनारपट्टीवरील भागाचा दुरुपयोग करण्यात आला होता. म्हणून राज्याच्या समुद्र किनारपट्टीच्या भागावर नजर ठेवण्यासाठी आम्ही ड्रोन कॅमेऱ्याची टीम तैनात केली आहे. रोहिंग्या मुसलमान, बांगलादेशी लोक अशा ठिकाणी येऊन मॅंग्रोव्हमध्ये येऊन राहतात व मशिदीचे स्ट्रक्चर उभारून हळूहळू मशिदी उभ्या करतात. त्यासाठीच त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी आम्ही हे ड्रोन टीम उभी केली आहे, असेही मंत्री राणे यांनी यावेळी बोलताना सांगितले. विशालगडावरील मुस्लिम दर्ग्याचे अतिक्रमण आता मोडून काढले आहे. तरीही ते म्हणत आहेत की आम्ही 12 तारखेला उरूस भरवणार आहोत. आम्ही बघूच कसा उरूस भरवतात ते. आता आपले सरकार आहे, जे काही करायचे ते आपले सरकार करेल, तुम्ही यावर विश्वास ठेवा, असेही मंत्री नितेश राणे यांनी यावेळी स्पष्ट केले. आता यापुढे मुस्लिमांचे लांगुलचालन करायचे नाही. येणाऱ्या सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीत सांगली भगवाधारी बनवायची आहे, असेही त्यांनी आपल्या भाषणात सांगितले.
हिंदुत्ववादी सहकारी मला व्यासपीठावर 12 तारखेला मला बोललेत काहीतरी उरूस होणार आहे. मी तुम्हाला बोलतो, चिंता करू नका, हे हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे. आम्हालाही बघायचं की 12 तारखेला तिथे उरूस कसा होतो, आम्हालाही बघायचं. शेवटी अभी 9 जगहों पे है. जैसे ये काम बढ़ेगा वैसे बढ़ाया जाएगा. आज ही सुबह हमको मालूम पड़ा है कि ये हमारा महाराष्ट्र राज्य ये देश में पहला राज्य है जिसपे ये शुरू हुआ है. गुजरात सरकार ने हमारे से ये मालूमात मंगाई है. अभी अलग अलग राज्य भी ये करना शुरू करने वाले हैं, ये ऐसा हमारे पास इंफॉर्मेशन आई है.
वाल्मिकी कराडचं काही रेकॉर्डिंग आता सीआयडीकडे मिळालेलं आहे, या प्रकरणाकडे कसं बघता?
देखिए, वो सारी गंदगी साफ करने के लिए ये ड्रोन का इस्तेमाल किया जाएगा. ये जो बांग्लादेशी और रोहिंग्या बहुत बड़े पैमाने पे हमारे आके पूरा हमारे समुद्र के बाजू में आके जो रह रहे हैं, मैंग्रोव के अंदर इन लोग ने स्ट्रक्चर बांधना चालू किया है, फिर आगे जाके उधर मस्जिद बांध देते हैं. तो ये सारी चीज़ों का पहले इंफॉर्मेशन जमा करके ड्रोन के माध्यम से हमारे पास इमेजेस आएगा, वीडियो आएगा और उस आधार से हम कोस्ट लाइन के ऊपर स्वच्छ भारत अभियान चालू कर देंगे.
मराठीत बोला.
वाल्मिक कराडांचं
और
कॉल रेकॉर्डिंग
कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती आलेलं
कोणाची
वाल्मिकी
वाल्मिक कराडांचं.
ठीक आहे, चौकशी करते ना.
त्यामुळे एक मंत्री बदनाम होतोय किंवा सरकारवर आरोप
लक्षात घ्या, मी परत सांगतो, त्या बीडच्या घटनेसंदर्भात आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. जी साहेबांची भूमिका ती आमची भूमिका.
राणे साहेब, संजय राऊत यांनी सांगितलं की जागा वाटप झाल्यामुळे
संजय राऊताला बाप बदलण्याची सवय आहे. संजय राजाराम राऊत म्हणून मी नाव का घेतो, कारण का त्याला आठवणीत राहील की त्याचा बाप राजाराम राऊत आहे. कारण का आता ह्या सकाळचे स्टेटमेंट ऐकल्यानंतर चिन्ह आहे की नवीन बाप आयुष्यात येत आहे. ते सागरी किनारपट्टीवर सागरी सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आमच्या महाराष्ट्र सरकारने, देशामधलं पहिलं आमचं महाराष्ट्र सरकार आहे, पहिलं आमचं मत्स्य व्यवसाय खातं आहे, ज्यांनी किनारपट्टीला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून, मच्छीमारांचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ड्रोनची सुरक्षा कवच कालपासून सुरू ठेवलेली आहे. या ड्रोनच्या माध्यमातून किनारपट्टीवर होणारे कुठलेही अवैध धंदे किंवा कुठलेही बाहेरचे ट्रॉलर जे अन्य राज्यातून येतात ते अगर आमच्या राज्यामध्ये येऊन आमच्या मच्छीमारांच्या हक्काचं उत्पादन जर घेऊन जात असतील, कोणीही आमच्या किनारपट्टीवर येऊन जिहादच्या कारवाया करत असतील, ते अवैध स्ट्रक्चर बांधत असतील, अवैध इमारती बांधत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर या ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ठेवणार आहोत. जसे आमच्याकडे इमेजेस येतील, फोटो येतील, त्या त्या पद्धतीची कारवाई पोलीस असो, केंद्र सरकार असो, त्यांच्याकडे माहिती देऊन त्या त्या पद्धतीची कारवाई केली जाईल, जेणेकरून पूर्ण आमची किनारपट्टी ही जिहादमुक्त होईल.
इंडिया अलायंस का वजूद खत्म हो चुका है, उसको अभी भावपूर्ण श्रद्धांजलि दे देने का वक्त आ गया है. इसलिए वो इंडिया अलायंस को कोई महत्व देने का जरूरत ही नहीं है. अंदर रहने वाले लोग ही, एक हमारा राष्ट्रीय स्वयं संघ का अगर कोई कौतुक कर रहा होगा, दूसरा बोल रहा होगा कि उसका कुछ महत्व ही नहीं है, तो फिर राहुल गांधी अकेला उधर रह के क्या करेगा? तो इसलिए इंडिया अलायंस खत्म हो चुका है, उसमें हार चढ़ाओ और खत्म करो.
मंत्रिमंडळातले तुमचे सहकारी धनंजय मुंडेंनी ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप केला, नैतिकता म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा.
हो, त्या संबंधित आमच्या राज्याच्या प्रमुखांनी भूमिका स्पष्ट केली आहे ना. जी देवेंद्रजींची भूमिका ती आमची आहे.
ठाकरे ठाकरे कुटुंबांची देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जवळीकता वाढलेली आहे, भेटीगाठी हा, म्हणजे काय?
चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे. शेवटी पहिलं देवेंद्रजींना काय काय नावं ठेवलेली व्यासपीठावर, तू काय तू राहशील किंवा मी राहील, आता त्यांच्या पायाच्या खालती राहण्याची वेळ आलेली आहे. हा, तो पेंग्विन ठाकरे रोज जातोय त्यांच्याकडे. हा, म्हणून हे आमच्या साहेबांचं मोठंपण आहे. आम्हाला राज्य चालवायचं आहे, त्याच्यामध्ये तोही आदित्य ठाकरे एका भागाचा आमदार आहे, तोही एक काही लोकप्रतिनिधी आहे, त्याचं ऐकून घेऊन मदत करणं असं समाजसेवा आमचे साहेब करत असतात. बघा, त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही. भारतीय जनता पक्षाची राज्यामध्ये ताकद निश्चित पद्धतीने वाढलेली आहे. आज आम्ही किती आमदार आमचे निवडून आले बघा. म्हणून राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी भूमिका जी घेतली ती योग्यच आहे. आता त्याबद्दल पक्षश्रेष्ठी विचार करतील.
12 तारखेला आदित्य ठाकरे
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटलं? अहो, जो नाईट लाईफ गँगचा हृदय सम्राट आहे त्याच्या बारमधून अशाच पद्धतीच्या गोष्टी होणार ना, हे तर तुम्हाला 5% कळलेलं आहे. 95% जेव्हा तुम्हाला आदित्य ठाकरेचे कारनामे तुम्हाला कळतील ना, महाराष्ट्रामध्ये चौका चौकावर माता भगिनी त्याला चपला मारतील असे प्रकाराचा माणूस आहे तो. म्हणून हे फक्त 5%च कळलेलं आहे.
असे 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 कोण असे कोणाचेही बार असेल तर ते चालू दिले जाणार का?
हा, त्या संबंधित माहिती घ्यायला लागेल.
असे कोणाचे?
प्रधान आदरणीय मोदी साहेबांनी देशाला एक है तो सेफ है चा नारा दिलेला आहे. त्याच अनुसार हिंदू समाजाने एक राहून सेफ राहण्याची भूमिका सातत्याने घेण्याची आजच्या तारखेला गरज आहे. व्यवसाय करत असताना, उद्योग करत असताना आपण आपल्याच समाजाच्या लोकांना प्रोत्साहन देणं, आपल्याच लोकांना आर्थिक सक्षम करणं ही काळाची गरज आहे. कारण का देशविरोधी ताकद जे आहेत, जिहाद करणारे जे काही मानसिकतेचे लोक आहेत, ते आपल्या आर्थिक सक्षम ते होऊन ते आपल्या देशविरोधी कारवाई करतात. म्हणून हिंदू समाजाने एक राहून स्वतः सेफ राहावं ही भूमिका सगळ्यांनी घ्यावं, हा संदेश आम्हाला द्यायचा होता.
मगाशी तुम्ही सांगितलं की ज्या मतावर आपण निवडून आलात त्या लोकांची सुरक्षितता ही तुमची प्राथमिकता आहे. आणि दुसरी गोष्ट, 12 तारखेला जो उरूस होणार आहे त्याबद्दल सुद्धा आपण सांगितलं.
नाही, आता त्या 12 तारखेला माझी माहिती आता माझ्याकडे आलेली आहे की 12 तारखेला विशालगडावर उरूस करण्याचं नियोजन आहे.
आता विशालगडावर काय काय महिन्या अगोदर घडलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याबद्दल अतिशय भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणून आता ह्या निवेदन आणि हिंदू समाजाच्या एकंदरीत इच्छेच्या अनुसार 12 तारखेला तिकडे कोणीही कायदा सुव्यवस्था खराब करता कामा नये. जेव्हा हिंदू समाजाने संयमाने घेतलेलं आहे तर अन्य धर्मांनी पण संयमाने घ्यावं. उगाच कोणाला चिथवण्याचे प्रकार, उरूस आणि या सगळ्या नियोजन करून हिंदू समाजाला चिथवण्याचा आणि भडकवण्याचे प्रकार कोणी करू नये आणि त्या संबंधित शासन म्हणून, सरकार म्हणून आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत. स्वागत केलं, आदर सत्कार केला, मला आग्राने इथे बोलवलं. पण आता 5 वर्षामध्ये आमच्या ह्या सांगलीला भगवाधारी सांगली बनवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी आमचं सरकार करेल, हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचा हा राष्ट्र हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात प्रथम हिंदूंचं हित बघितलं जाईल आणि मग सगळ्यांना मोजलं जाईल, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आज मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतो, मी अभिमानाने सांगतो, मी आमदार हा हिंदू मतांवरच झालेलो आहे. हा मला सार्थ अभिमान आहे. मी गेलोच नाही मोहल्ल्यांमध्ये मतं मागण्यासाठी, नाही की आपका मतदार. EVMच्या नावाने आमचे कसे विरोधक बोंबलतात, हजम होत नाही का हिंदू समाज एकत्र येऊन कसं मतदान करू शकतो. आमच्या तर हेच बाहेर येतात मतदान करायला, हिंदू समाज येऊ शकत नाही. EVM वर दोष देतात. आता ह्या लोकांना EVMचं फुल फॉर्मच कळलं नाही. हिंदू समाजाने कुठल्या विचाराने मतदान केलं कळलंच नाही. EVMचा अर्थ आहे every vote against Mulla.